दिसत नाही. देवा गमदी देव देव रेणुका लई कारी, देव रेणुका लई कारी, देव रेणुका लई कारी. तिघ पुरुषाच्या करती नारी, तिघ पुरुषाच्या करती नारी. देवा गमदी देव देव रेणुका लागल ई राग, रेणुका लागल ई राग, रेणुका लागल ई राग. वल्या झाडाला लावी आग, वल्या झाडाला लावी आग, वल्या झाडाला झाडाला लावती आग, वल्या झाडाला वल्या झाडाला झाडाला लावती आग, वल्या झाडाला. सौंदती लाग जाता येईना, आडवी लागली सांगाईली, आडवी लागली सांगाईली, आडवी लागली सांगाईली. माझी ग रेणुका ती ग गुजाला चांगाईली, राधा गुजाला चांगाईली, राधा गुजाला चांगाईली. देवा ग मधी देव रेणुका लागल ई राग, रेणुका लागल ई राग, वल्या झाडाला लावी आग. सौंदती लाग जाता येईना, आडवी लागली मिरईज, आडवी लागली मिरईज, आडवी लागली मिरईज. माझ्या रेणुकाला तिला लिंबाची गरईज, तिला लिंबाची गरईज, तिला लिंबाची गरईज. रेणुका लाग जाता येईना, रेणुका लाग जाता येईना. आडवं लागल महिशाळ, आडवं लागल महिशाळ, आडवं लागल महिशाळ, आडवं लागल महिशाळ. पाणी नदीच वैशाळ, पाणी नदीच वैशाळ. रेणुका लाग जाता येईना, रेणुका लाग जाता येईना. आडवं लागल शेड बाळ, आडवं लागल शेड बाळ. पाणी तळ्याच लई गोड, पाणी तळ्याच लई गोड, पाणी तळ्याच तळ्याच लई ग वाड, पाणी तळ्याच पाणी तळ्याच तळ्याच लई ग गोड, पाणी तळ्याच.